नमस्कार, आज आपण एक खास वाटण तयार करून अस्सल गावरान चवीची पारंपरिक भोगीची भाजी बनवतोय. ही भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी बनवतात. हिवाळ्यामध्ये सगळ्या पालेभाज्या फळभाज्या येतात, तर त्या सगळ्या भाज्या मिळून ही भाजी बनवल्या जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी गाजराच्या लांब पातळ फोडी करून घेतल्या आहे. ह्या साईडने शेंगायचे दाणे घेतले आहेत, तर वाटाण्याचे दाणे घेतले आहे. त्यानंतर तुरीच्या ओल्या शेंगाचे दाणे काढून घेतले, हरभऱ्याचे दाणे काढून घेतले, त्यानंतर पावट्याचे आणि थोडे शेंगदाणे घेतले आहे. त्यानंतर इकडे काही शेंगभाज्या घेतल्या आहेत, वालपापडी घेतली, यातले दाणेसुद्धा घेतले आहे, बरबटीच्या शेंगा घेतल्या, वाल्याच्या शेंगा घेतल्या, थोडी फ्लावर घेतली. त्यानंतर पेरू घेतला, हा मोठा पेरू आहे. पेरू कापून मी अर्धाच घालणार आहे. पेरूच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्या. एक वांगा घेतला, एक बटाटा घेतला आणि एक मोठं बोर घेतला आहे. हे पेवंदी बोर आहे. जर लाल बोरं मिळाली तर 4 ते 5 लाल बोरं घ्या. बोरसुद्धा चिरून त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. त्यानंतर ऊस घ्यायचा, ऊस मिळाला नाही तर गूळ घ्यायचा, मी गूळ घेतला आहे. त्यानंतर ह्या ताटामध्ये काही पालेभाज्या घेतल्या आहेत. यात पालक घेतलं, आंबट चुका घेतला आहे, थोडी मेथी घेतली आणि ताकोत घेतलं. आणखी काही तुम्हाला पालेभाज्या मिळाल्या तर त्यासुद्धा घ्यायच्या. पालेभाज्या आधी निवडून स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता या भाजीसाठी आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तीळ घेतले आहे. हे तीळ असे चमच्याने एकसारखे हलवत छान खमंग भाजून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनटं मी तीळ भाजून घेतले. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि तीळ काढून घ्या. आता पुन्हा याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं. त्यासाठी थोडं 1 चमचा तेल घेतलं आणि पाव वाटी खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतले आहे. खोबरं भाजताना गॅस कमीच ठेवायचा. खोबरं मंद आचेवरच एकसारखं परतत असं भाजून घ्यायचं. खोबरंसुद्धा भाजून झालं. आता खोबरंसुद्धा काढून घ्यायचं आणि आता कांदा भाजून घ्यायचा. तर कांदा भाजण्यासाठी सुद्धा आधी 1-2 चमचे तेल घालायचं. तर मी 2 मोठे कांदे लांब पातळ चिरून घेतले आहे. कांद्याला सुद्धा छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. 4 ते 5 मिनिटं लागतात कांदा भाजायला. कांदा थोडा भाजून घेतला, असा नरम झाला की यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. एक हिरवी मिरची कट करून घ्यायची आणि थोडंसं अद्रकसुद्धा घालायचं. ह्या कांद्यासोबतच लसूण मिरची भाजून घ्यायची. तर आता कांदा भाजूनसुद्धा 5-6 मिनटं झाले आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि कांदा थंड होऊ द्यायचा. तर भाजलेलं हे सगळं थंड होण्यासाठी मी ह्या प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं. यात कोथिंबीरसुद्धा घेतली आहे, मूठभर कोथिंबीर आहे. आणि आता हे सगळं मिक्सरमधून एकत्रच वाटून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी खोबरं घ्यायचं, त्यानंतर तीळ, यातच कांदा आणि कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची.
थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं. वाटण तयार केलं. आता भाजी बनवून घेऊया. तर ही भाजी बनवण्यासाठी अशी मोठी जाड बुडाची कढई घ्यायची. 3 ते 4 मोठे चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता टाकायचा, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर आता इथे मिक्सरमधून तयार केलेलं वाटण घालायचं. पूर्ण वाटण एकाच वेळी घालून घ्या. बघा, हे असं अगदी बारीक स्मूथ केलं आहे. यात थोडं पाणीसुद्धा घालून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून मी यात घालते. तेल कमी घातलं मसाला जळू शकतो म्हणून असं थोडं पाणी घालायचं. हे वाटण मिक्सरमधून काढताना जर थोडं जाड झालं तर भाजी चवीला इतकी छान होत नाही, त्यामुळे हे अगदी बारीक वाटून घ्या. आता 5 ते 6 मिनटं हा मसाला हे वाटण चांगलं शिजवून घ्यायचं. हे तुम्ही जेवढ्या वेळ जितक्या चांगल्या प्रकारे शिजवून घ्याल तेवढीच भाजीला चव छान येते. तर 7-8 मिनटं मी हे चांगलं शिजवून घेतलं आहे. याला तेल सुटायला लागलं आहे. आता यात काही मसाले घालायचे. तर अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट घेतला आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतला. कोणताही मसाला घाला किंवा मसाला न घालताही भाजी छान होते. आता हे मसाले ह्या वाटणासोबतच चांगले शिजवून घ्यायचे. ह्यात थोडं पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे मसाले चांगले शिजवले जाते. मसाल्याला साईडने तेल सुटेपर्यंत मसाला चांगला शिजवून घ्यायचा. थोडं घट्ट वाटते तर आणखी थोडं पाणी घालून हे शिजवून घेऊयात. तर 5-6 मिनटं मसाला चांगला शिजवून घेतला. आता मसाल्यामध्ये आधी हे सगळे दाणे घालून घ्यायचे. 2-3 मिनटं दाणे मसाल्यासोबत चांगले परतून घेतले. आता यात ह्या सगळ्या शेंगभाज्या आणि फळभाज्या घालून घ्यायच्या. ह्या भाज्यासुद्धा मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्या. पालेभाज्या आपण यात घातल्या नाही आहेत, नंतर घालायच्या आहे कारण पालेभाज्या लवकर शिजतात. भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्या की यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं याला वाफ येऊ द्यायची. झाकण ठेवल्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आणि मंद आचेवरच 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं. आता 10 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि यामध्ये ह्या पालेभाज्या घालायच्या. पालेभाज्या चांगल्या मिक्स करून घेऊयात. पालेभाज्या मिक्स केल्यानंतर भाजीला पाणी सुटते. ही भाजी तुम्ही अशीच आणखी थोडा वेळ शिजवून मोकळी बनवू शकता किंवा यात पाणी घालून याला थोडी ग्रेव्ही करून घ्यायची. खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घाला. तुम्हाला भाजी किती पातळ करायची त्यानुसार पाणी घाला, पण गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. गरम पाणी घातलं तर भाजीला चव छान येते. पाणी घातल्यानंतर सुद्धा यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये झाकण काढून भाजी हलवून घ्यायची.
गूळ घालायचा राहिला होता तर त्यात गूळसुद्धा घालून घ्यायचा. आता सगळ्यात शेवटी यात चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचं आणि पुन्हा झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आता 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. भाजीला छान तर्री आली आहे. आता बटाट्याची एक फोड घेऊन अशी दाबून बघायची. बटाटा शिजला आहे याचा अर्थ पूर्ण भाजी व्यवस्थित शिजली आहे. भाजी शिजल्यानंतर यावर थोडे तीळ घालून घ्यायचे, वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. तर आपली भोगीची भाजी तयार झाली. स्टेप बाय स्टेप आपण खूप सोप्या पद्धतीने भाजी बनवली. याच पद्धतीने ही भाजी शिजवून घ्या, खूप टेस्टी होते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.